नमस्कार.
आम्ही संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून म्हणजे माती परीक्षणच्या माध्यमातून जे आपली सॉईल टेस्टिंगची लॅब आहे, आपली भेट झाली, चाटप साहेबांच्या थ्रू भेट झाली.
हो, बिलकुल.
त्यानंतर तुम्हाला आम्ही रिपोर्ट समजून सांगितला.
हं, हं.
सांगताना तुम्हाला एक संघर्ष ॲग्रोचं जे कवच नावाचं प्रॉडक्ट आहे, जे सीड जर्मिनेशनचं काम करते, त्याबद्दल माहिती दिली.
हां, बिलकुल.
आता नक्कीच तुम्हाला माहिती आहे, नवीन कंपनीवरती शेतकरी विश्वास ठेवत नाही.
नाही.
तुम्ही नाही ठेवला, आम्हाला आनंद आहे असेच शेतकरी आम्हाला, कारण तुम्ही युथ यंग जनरेशनचे शेतकरी आहे. त्यासाठी तुम्ही दोघा मिळून एक पॅकेट घेतलं,
हो.
बरोबर.
सत्य आहे.
हं.
तुम्ही 650 रुपयाचं एक पॅकेट घेतलं, 2 बॅगला तुम्ही लावलं, एक बॅगला तुम्ही लावलं.
पॅकेट घेतलं, बिल लावलं,
बरं, हे जेव्हा तुम्ही बियाणाला लावलं आणि पेरणी केली तर त्या पावडरपासून तुम्हाला काय बेनिफिट वाटलं? आता आपण तुमच्या त्याच शेतात आहे जिथं सोयाबीनची पेरणी झाली.
पेरणी झाली. आता माझं म्हटलं म्हणजे मी त्या बॅगला अर्ध्या ह्याच्यामधले जे पावडर होतं तुमचं दिलेलं, ते पावडर मी 3 बॅग मी या शेतामध्ये पूर्ण पेरल्या बॅग.
हा, अच्छा
त्या 3 बॅगामध्ये मी 2 बॅगला ते पावडर लावलं.
अच्छा
आणि कसं आहे, नवीनच असल्यामुळं आम्हाला एक अनुभव घ्यायसाठी आता एक होऊन गेलं की आज तिकडले जे दिसते त्या साईडला, हां, त्या ज्या साईडला 2 बॅगा दिसून आल्या, दाट दिसून आला, ह्या 2 बॅगा आहेत त्या साईडला, त्या साईडला पूर्ण निघालेला आहे.
अच्छा, ते जे आहे 2 बॅगा जिथे आपल्याला ही दाट दिसून आली. अच्छा,
आणि जे इकडे तेच बॅग तेच बियाणं, फक्त फरक एवढाच की त्या 2 बॅगला आपण औषध लावलं आणि या एक बॅगला
हा हा,
एक बॅगला लावलं ना.
आपण औषध लावलं नाही.
अच्छा, सर,
खत वगैरे जे आपण सॉइल टेस्टनुसार जे सांगितलं त्यानुसार आपण खत पण टाकलं त्याच्यामध्ये.
हा हा,
तर आता आपल्या डोळ्यासमोर तोच रिझल्ट आला आहे की आता हे जे आहे इथे आम्ही आता डबल पेरणं केलं.
इथे मग तुम्ही डबल पेरणी केला, हे जे आता हे निघतंय हे डबल आहे.
हा, हे जे निघतं आहे हे आता डबल पेरणं केलेलं आहे.
डबल
हा,
याच्या अगोदर जे जे मोठं दिसत आहे हे सगळ्यात पहिलं पेरणं आहे.
हे असं निघालं तुरळ.
हा, ते असं निघालेलं आहे.
अच्छा, तर आपण शेतामध्ये पवणूर म्हणजे सुकी उभार शिवारात तुमचं शेत येतं. हे मग साहेब आहे, म्हणजे तुमच्या दोघांच्या माध्यमातून तुम्ही पण लावलं, तुम्हाला काय वाटलं?
हो, मी पण 3 बॅगचा पेरा केला. एका बॅगला लावलं आणि 2 बॅगला नाही लावलं.
हा
तर ज्या बॅगला लावलं मी तर ते बॅग चांगल्या परिपूर्ण निघाली असं वाटते मला.
हा,
2 बॅग जे हो हो
नक्कीच. म्हणजे ते पॅकेट जे होतं 650 रुपयाचं आणि सोयाबीनचे बॅग किती रुपयाचे?
650 वाया नाही ते 2400 रुपये,
2250 रुपये.
2400.
2250 रुपयाची
3 पॅकेटला म्हणजे बॅगा मिळून एक पॅकेट लागतं, म्हणजे 90 किलोला, म्हणजे 25 त्रिक 75, 7300 रुपयाच्या जेव्हा सोयाबीनच्या याला 600 रुपयाचं औषध लावलं,
लागलं.
नाही
समजा त्यांनी जर तुम्हाला हा फरक दिसला तर नक्कीच आम्ही जे सांगतो शेतकऱ्यांना की कमी खर्चात शेती आणि गरजेच्या ठिकाणी जे आपल्याला औषध वापरायला पाहिजे ते खरं आहे की खोटं, कितपत संघर्ष ॲग्रो जे बोलते ते खरं वाटलं?
नाही नाही, खरं आहे ना.
खरं आहे ना, 90% आता तर आम्हाला 100% एक रिझल्ट दिसला जो तुम्ही पहिल्यांदा सांगितला होता की ह्या ते जे पॅकेट आहे त्या पॅकेटमुळे औषधमुळे काही ना काही फरक जाणवेल बा.
हा, यात
तर आम्ही आता फरक म्हणजे इथे दिसूनच राहिला ना, आणि 100% फरक दिसून राहिला आहे.
अच्छा,
ज्या 2 बॅग आम्ही तिकडनं पेरणी केल्या त्या त्याला लावून जर हे दिसून राहिलेला आहे, तिकडे उगवला आणि इकडे नाही, म्हणजे हा फरक आहेच.
नक्कीच आपण शेतकऱ्यांना तो पण दाखवणार आहे. आता आत्ताच पाऊस झाल्यामुळे सगळेजण जाण्यापेक्षा मी आमचे प्रतिनिधी जे डायरेक्टर साहेब अक्षय सर त्यांना सांगेल की तिकडे जे निघालेला प्लॉट आहे तो पण लोकांना दाखवा व्हिडिओमध्ये. आणि हा जिथे दुबारा पेरणी झाली, आता एकाच दिवशी म्हणजे पेरणं एकाच दिवशीच आहे ना, म्हणजे आजची तारीख आहे 25/6/2020ला, तुम्ही समजा इथून 8 दिवसाआधी पेरलं,
पेरणं एकाच दिवशी 3 एकराचं 25. मी पेरलं होतं जवळपास 16 तारखेला.
16 तारखेचं पेरणं आहे, म्हणजे दोन्ही एकाच दिवशीचं पेरणं आहे.
16 तारखेला. बिलकुल
एकाच दिवस.
असं तर नाही ना हे दुसऱ्या दिवशीचं आहे?
बिलकुल बिलकुल. का हे नाही, नाही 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 नाही
नाही नाही नाही, एकाच दिवस.
अच्छा अच्छा, म्हणजे सेम एका दिवसाचं
नाही. एक हा म्हणजे कसं आहे, आपला फक्त 2 एकराचाच प्लॉट आहे. 2 एकराचा तर एकाच दिवशी पेरणी होते, 3 बॅगा पेरायला काही वेळ नाही लागत.
हा एकाच दिवशी येते, बरोबर. तर नक्कीच सर जिथपर्यंत ते पेरल्या गेलेलं आहे तो प्लॉट तुम्ही शेतकऱ्यांना दाखवा, म्हणजे आपण जे सांगतो हे खरंच आहे, हे सत्य लोकांना कळलं पाहिजे. शेतकऱ्यांना आपण तो निघालेला प्लॉट पण दाखवलाय आणि ही जिथे दुबार पेरणी झाली ती दाखवली. तर नक्कीच संघर्ष ॲग्रो तुम्हाला सदैव याच पद्धतीचं मार्गदर्शन करेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद.